नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं बनवून खाऊ मस्त राहू चॅनलवर. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे मस्त अशी मटर पनीरची भाजी आपण बनवणार आहोत. त्यासाठी कांदा, टमाटो, लसूण, अद्रक, काजू असं आपण घेतलेलं आहे. तसे मस्त पनीर कापून घेतलेले आहे छोटे छोटे. त्यानंतर एक वाटी पनीर घेतलेलं आहे आणि एक वाटी मटर घेतलेला आहे. कांदा असा आपण टाकून घेतला, तो भाजून घ्यायचा आहे. तेलामध्ये टाकून भाजून घेतला की चांगल्या प्रकारे लाल असा होऊ द्यायचा आहे तो, थोडंसं तेल टाकून. त्यानंतर टोमॅटो टाकायचं, तेही भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर टमाटो टाकल्याच्या नंतर कांदा आणि टमाटो व्यवस्थितरित्या मिक्स करून त्याला भाजून घ्यायचे. त्यानंतर लसूण, अद्रक आणि थोडेसे जे काजू आहेत ते आपण त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं मिश्रण आणि अशा प्रकारे काढून घ्यायचं. तर थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकून आपल्याला जे पनीर आपण बारीक बारीक तुकडे केलेत ते पनीर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये असं व्यवस्थित परतून घ्यायचं, ज्यामुळे एकदम चांगलं बनेल आणि चवीला चांगलं लागेल. तर अशा प्रकारे हे काढून घ्यायचं. त्यानंतर जे आपण काढलेलं जे कांदा टमाटो आहे ते मिक्सरमध्ये काढून अशी बारीक पेस्ट करून घ्यायची, ज्यामुळे आपली ग्रेव्ही चांगली होईल. तर अशी पेस्ट करून घेतल्यानंतर आता आपण मस्तपैकी फोडणी टाकूया. फोडणीसाठी कढईवरती ठेवून तेल टाकून जिरे टाकले. त्यानंतर आपण कांदा टमाटोची पेस्ट टाकून घेतली. तर कांदा टमाटोची पेस्ट टाकून अशी तेलामध्ये तेलामध्ये परतून भाजून घेऊया, ज्यामुळे भाजी चविष्ट लागेल. त्यामध्ये आपण असं तिखट टाकून घ्यायचं, एक चमचा हळद टाकून घ्यायची, धना पावडर पण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे भाजीला चांगली चव येईल. तर हे पेस्ट आणि तिखट चांगलं असं आपण भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचे ते मटर. तसे मटर टाकून घ्यायचे आणि हे मटर पण चांगल्या प्रकारे त्या पेस्टमध्ये भाजून घ्यायचे, ज्यामध्ये चांगली चव येईल. आणि चवीनुसार आपल्याला मीठ पण टाकायचे त्यामध्ये. मीठ टाकले की परत त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपली मटर पनीरची पेस्ट चांगली तयार झालेली आहे. तर त्यामध्ये आपण जे पनीर घेतलेलं आहे ते पनीर टाकून घ्यायचे आणि परी आणि सर्व मसाला आणि पेस्ट मिक्स करून घ्यायची आणि त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे आहे त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपली ही जी मटर पनीरची भाजी आहे चांगल्या प्रकारे तयार होत आहे. खाण्यासाठी चविष्ट. वरतून अशी मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आपल्याला जी भाजी आहे चविष्ट हॉटेलसारखी भाजी इथं आपण घरच्या घरी बनवून खाऊ मस्त राहू तयार झालेली आहे. मटर पनीर भाजीमध्ये असं थोडंसं बटर टाकून घेऊया, ज्यामध्ये चव पण लागेल आणि चांगली पण भाजी तयार होईल. अशी हॉटेलसारखी नंबर एक भाजी आपण खायला घेऊ शकतो. तर प्लेटमध्ये मस्तपैकी आपण भाजी काढून घेऊया, ज्यामध्ये तुम्हाला चपाती पोळीसोबत आपण खाऊ शकतो. तसेच संध्याकाळी जेवणामध्ये आणि लंच डिनरमध्ये आपण अशी भाजी बनवू शकतो. तर मस्त अशी भाजी बनवून खा, मस्त राहा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, त्यामध्ये तुम्हाला कमेंट करा, नवीन नवीन कुठल्या कुठल्या रेसिपी ह पाहिजे असतील ते सांगा, तसे आपण बनवूया. Thanks for watching.